नमस्कार, मी विनायक देशपांडे. Bachaticha MahaMarg या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गेल्या काही भागांमध्ये आपण पाण्याची बचत याच्यावर माहिती घेतोय आणि पाण्याच्या बचतीचं महत्व हे आपण समजून घेतोय. आपल्या या चॅनलचं मुख्य उद्देश आपण बचतीचा महामार्ग जे म्हणतोय, तर बचत म्हणजे पैशाची बचत अशी आहे. तर पैशाच्या बचतीची ही जी मानसिकता आपल्याला घडवायची आहे, याच्यासाठी आपल्याला आपण पाण्याची बचत, वेळेची बचत, इंधनाची बचत या सर्व गोष्टी समजून घेणं ही तितकंच गरजेचं आहे. याच्यातूनच आपली मानसिकता घडणार आहे पैशाच्या बचतीची. पाणी बचत याविषयी जरी आपण माहिती घेत असलो तरी पाणी बचत जर आपण केली तर पाण्यावरचा होणारा खर्च हाही आपल्याला प- टाळणारच आहे आणि त्याच्यातूनही आपले पैसे वाचणार आहे. शहरांमध्ये पाणी पुरेसं मिळत नाहीये, टँकरद्वारे पाणी आपल्याला घ्यावं लागतंय, तर टँकरचाही खर्च हा खूप होत चाललेला आहे. पाणी बाहेर आपल्याला विकत घ्यायला लागतंय आणि याच्यासाठी आपण पा- पैसा हा खर्च करतोच आहे. हे जर आपण पाण्याची बचत केली, प्रत्येकाने मनापासून हे जर ठरवलं की आपल्याला पाण्याची बचत करायची आहे, तर पाणी हे सर्वसामान्य सर्व लोकांना समतोल पद्धतीने हे मिळेल. परंतु प्रत्येकाची याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आणि प्रत्येकाने हे समजून उमजून केलं पाहिजे. तर या सगळ्या माध्यमातून आपण ही आपली मानसिकता, बचतीच्या बद्दलची मानसिकता ही घडवतोय आणि याच्यातूनच आपल्याला आपली पैशाची बचत ही होणार आहे. तर आपण आपल्या मूळ उद्देश, आपल्या विषयाकडे वळूया, पैशाच्या बचतीकडे. तर पैशाची बचत ही कशी करायची, त्याचं महत्व काय, हे आपण आधीच्या भागांमध्ये आपण समजून घेतलेलं आहे. पैशाच्या बचतीबद्दल सर्वसामान्य जनता काय विचार करते, बचत करते का नाही करत, हे आपण समजून घेणार आहोत. मागे आपण म्हटलं होतं की आपण अशा काही लोकांच्या मुलाखती आपण घेणार आहोत की जेणेकरून ती मंडळी कशा पद्धतीने पैशाची बचत करतात, सेव्हिंग मुळात आधी करतात का नाही करत, त्यांना पैशाबद्दल, पैशाच्या बचतीबद्दल काय वाटतं हे आपण समजून घेणार आहोत इथून पुढच्या काही भागामध्ये. तर चला तर मग आपण सर्वसामान्य जनता पैशाच्या बचतीबद्दल काय म्हणतीये हे समजून घेऊया. नमस्कार, आज आपण बचतीच्या महामार्गावर बचतीचं महत्व, आज आमचे मोहन दादा आहेत, तर अं, ते कर्वेनगरमध्ये फळ विक्रेते आहेत आणि त्यांच्याकडनं आपण बचतीचं महत्व हे समजून घेणार आहे. मोहन दादा नमस्कार. अं, बचतीचं महत्व आपण समजून घेतोय. आमचा बचतीचा महामार्ग हा आमचा चॅनल आहे, युट्यूब चॅनल. तर आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय बचत म्हणजे काय. तुम्ही बचत करता का?
हो, करतो.
बचत करता. बर, बचत तुम्ही कशी करता?
आपल्या दैनंदिन व्यवसायातून जे काही आपल्याला ठराविक रक्कम मिळते त्यातून एक दहा ते पंधरा टक्के आम्ही रोजचे बचत करतो.
आणि व्यवसाय हो न हो, बचत ही तुम्ही करताच का?
व्यवसाय कसा चढ उतार असतो, कधी कमी होतो कधी जास्त होतो. व्यवसाय हो न हो दररोज आम्ही तेवढी रक्कम बचत करतोच आणि आमच्याकडे पतपेढीवाले येतात, दररोज ठराविक रक्कम आम्ही बचत करतो.
अरे वा, खूप छान, खूप छान. अं, बर मोहन दादा, मला आता हे सांगा की तुम्ही बचत का करता, तुम्हाला का करावीशी वाटते बचत?
बचतीचा फायदा असा आहे की आपल्या भविष्यात ज्या काही गरजा आहेत, उदाहरणार्थ मुलाचं शिक्षण, मुलाचं लग्न आणि म्हातारपणात आपल्या आरोग्यासाठी लागणारा जो खर्च आहे किंवा घरासाठी जो काही लागणारा खर्च आहे तो या बचतीतून आपल्याला होतो.
बरोबर बरोबर बरोबर.
हा.
म्हणजे आपल्या पुढच्या येणाऱ्या खर्चांसाठी काही पैसे आपल्याला बाजूला ठेवणं हे खूप खूप गरजेचं आहे. हे नक्कीच तुम्ही आज या ठिकाणी अंडरलाईन कराल, नमूद कराल की ख- खरंच करणं आवश्यक आहे. अरे वा. तर असे आपले मोहन दादा आज अं, कर्वेनगरमध्ये त्यांचा खूप मोठा फळ व्यवसाय आहे आणि विठ्ठल मंदिराच्या शेजारी त्यांचा हे सगळं अं, त्यांच्या फ्रूट स्टॉल आहे आणि आज त्यांच्याकडनं आपण हे बचतीबद्दलचं महत्व समजून घेतलं, माहिती घेतलं आणि धन्यवाद मोहन दादा, तुम्ही खूप आम्हाला चांगली माहिती दिली आणि बचत करा. आमचा बचतीचा महामार्ग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या चॅनलपर्यंत पोहोचू देत, कारण आपण एक सामाजिक हा अ, उपक्रम आहे आमचा की जास्तीत जास्त लोकांना आपल्याला बचतीच्या महामार्गावर आणायचंय, बचत करायची. धन्यवाद, धन्यवाद.